नमस्कार, J M news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात J M news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
काम आहे नाही, आता लगेच तुम्हाला स्पीड ब्रेकर होणार नाही, मला मान्य आहे. तुम्ही झिगझॅग पद्धतीचं इथं बॅरिकेड्स लावा, स्पीड कंट्रोल करा, स्पीड कट करा. झिगझॅग पद्धतीनं तुम्ही जर वाहन इथं हात आणली तर त्या वाहनांचं स्पीड कमी होतंय. शहरात फिरणाऱ्या त्या वाहनांना थांबवून पैसे घेऊ नका, त्यांना स्पीड कंट्रोल करायला सांगा. त्यांना स्पीड कंट्रोल. हे ही वाहनं अडवण्यापेक्षा बघा, हे फास्टमॅन, हे मी आम्ही काय सांगतोय, आम्ही लोकप्रतिनिधी म्हणजे आम्ही कुटुंब प्रमुख आहोत. या लोकांच्या मुळे आम्ही कुठेतरी काय तर एखाद्या संस्थेवर काम करतोय, त्यांचा वडीलधारी भाऊ म्हणून काम करतोय. आपल्या भावात आपल्या घरामध्ये वळण लावायचं काम माझं आहे, पोलीस प्रशासनाचं सुद्धा वळण लावायचं काम आहे. साहेब, एका
जे ट्रॉफिकवाले जे पोलीस म्हणतो त्यावेळेस जत जतमध्ये आपल्या जत शहरातील परमिशन नव्हती. अलीकडच्या या पाच सात वर्षाच्या काळामध्ये ते पोलीस आपल्याकडे आले, परंतु पोलीस आपल्याकडे आले ट्रॉफिकवाले, परंतु कुठं बघायला मिळतंय ते आम्हालाच कळत नाही. जत शहरातच ट्रॉफिकवाले नसतात, शहराच्या बाहेर कुठे तर झाडाखाली थांबायचं, कुठे तर लावून चक्र, हा असा प्रकार आहे. जर जर या या इथं जर थांबण्याचा प्रकार असेल, एखादा ट्रॉफिकवाला एखादा ट्रॉफिकवाला प्रशासनात जर इथं कायमस्वरूपी थांबतोय, एवढं जरी इथलं वाहन चालकाला माहीत झालं, वाहन चालक येताना तिथलं स्पीड कमी करतील. निदान त्या विजापूर रस्त्यात जी वाहनं येतात त्याचं स्पीड तिथं कमी होईल. सांगण्याचं एक तात्पर्य दादा, आज मुद्दाम सांगण्यासाठी आलोय. आज जे आमचे भाऊबंद जे झाले गेले ते संपले. आज एक मुद्दाम एक इथला जाणीवपूर्वक एक आपल्याला उदाहरण सांगतो. या आठ दिवसामध्ये शंकर पवारांचं अपघाती निधन झाल्याच्या नंतर एकूण सहा अपघाती घटना या जत शहराच्या आसपास घडलेल्या आहेत. ज्या सहा घटना घडल्या त्या एकाही घटनेमध्ये अपघातग्रस्ताला ज्याने अपघात केला त्यांनी तिथं दवाखान्यापुरतं सुद्धा पोहोचवलं नाही. ज्यांनी ज्यांनी त्या गाड्या ठोकल्या त्या गाडीवाले सर्व निघून गेलेले आहेत. अशा सहा घटना आहेत. पोलीस प्रशासनाची माहिती घ्यावी. आणि ह्याच्या पलीकडचं उदाहरण सांगतो. आज आमचे पप्पू पर्यटन कार्यकर्ते माहित असतील, आजचा आठवा दिवस आहे. नागज बिरनाळ फाट्याला ऍक्सिडेंट झाला, अनोळखी माणसानं गाडीत घातलं, सरकार जाऊन नेलं, अनोळखी माणसानं मिशन हॉस्पिटल जमा केलं. आज आठवा दिवस आहे, तो माणूस कोमामध्ये. आणि नाना त्याचा जाणीवपूर्वक उल्लेख करून सांगतो, ही माहिती देण्यासाठी मी पोलीस प्रशासनाकडे मी स्वतः गेलेलो आहे की साहेब आपल्याकडे घटना नोंद नाही, परंतु ती वाहन तिथले एकशे आठ सरकार दवाखान्यात ज्यावेळी जातं, सरकार दवाखान्यामधलं तिथलं जो माहिती असते ते पोलीस प्रशासन जाते आणि पोलिसांनी त्याचे जबाब घ्यायचे असतात.
ही माहिती देण्यासाठी मी स्वतः गेलो, परंतु आज आठवा दिवस झाला पोलीस प्रशासनाला एकही माणूस तिथे गेलेला नाही. पोलीस स्टेशन मधलं माहिती सांगतो, दोन केसेस नोंद आहेत. एक सरकार.
तुम्ही आमच्यावर काय मोकळेचा सोडा तीनशे त्रेपन्न वगैरे दाखल करायला काय उचलून नेणार आणि आठ पंधरा दिवस जेलमध्ये टाकणार एवढंच होणार आहे, त्याच्या पलीकडे काय होणार नाही. पण पीडब्ल्यू डी आणि बाकीचे हायवेचे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना या ठिकाणी सांगून ठेवतोय, आठ दिवसाआधी हे प्रकरण मार्गी लागलं तर ठीक आहे, नाहीतर संबंधित वरिष्ठाच्या अधिकाऱ्याच्या कानशिलात लगावली जाणार आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि या पद्धतीने काय पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी आमचं काय व्हिडिओ काढून ठेवणार असलं तर ठेवू शकताय, काय याच्या अगोदर बी गुन्हे दाखल झाले, पुढे आणि एखादा गुन्हा दाखल होईल. पण हे असे रस्त्यावरतीचे किड्यामुंग्यासारखे लोक मरून जातात, याला कुठं तर आळा बसला पाहिजे. या निमित्तानं या ठिकाणी सर्व प्रमुख उपस्थित.
आणि मुलगी नववीला आहे. खरं तर मी सरांची परवानगी घेतली नाही, पण मी माझ्यातर्फे सांगतोय की त्यांच्या शाळेचा जो खर्च येईल तो के एम हायस्कूल व ज्युनियर कॉलेज इयत्ता बारावीपर्यंत त्या मुलांचा सर्व खर्च के एम हायस्कूल व ज्युनियर कॉलेज बघेल. त्याचं कुटुंब जे उघड्यावरती पडलेलं आहे त्याच्यावरती थोडंसं फुंकर मारण्याचा प्रयत्न के एम हायस्कूल व ज्युनियर कॉलेज केलेला आहे. तिथून पुढेही प्रत्येक विद्यार्थ्याच्या पाठी पाठीशी ठाम राहण्याचा प्रयत्न हा के एम हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचा कायम असणार आहे. शिवाय आणखी एक छोटासा मुद्दा होता साहेब, थोडंसं रोड रोमियोंचा थोडासा त्रास आपल्याला या चौकात पुन्हा पुन्हा जाणवतोय, त्यावेळी त्याच्या संदर्भात देखील थोडंसं प्रशासनानं लक्ष घालावं असं मी त्यांना विनंती करतो आणि मी इथं थांबतो. धन्यवाद.
भांडत होतो आणि हायवे झाल्यानंतर माणसं मरायला लागलेत, माणसं मरू नये ह्याच्यासाठी आज भांडतोय. हा हायवे मगाशी सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे जतसाठी एक विकासाचा हायवे होता, पण हा हायवे आज या घडीला सर्व जतकरांसाठी एक मृत्यूचा सापळा होऊन राहतोय. आज दोनच वर्षामध्ये सहा जणांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. हे जतसाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. या हायवेच्या दरम्यान आमच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यामध्ये स्पीड ब्रेकर असेल, स्पीड कंट्रोल असेल, हे सारं काही इथल्या प्रशासनानं केलं पाहिजे अशी आम्ही मागणी करतोय. धन्यवाद.
तिन्ही प्रशासनानं या ठिकाणी या जनतेसमोर खुलासा करावा.
हायवे प्रशासनाने आम्ही पत्र केलेलं आहे, त्या पत्र व्यवहाराचं उत्तर सुद्धा देत नाहीत. आणि आजचं काय जागर फाउंडेशन आहे मोरे साहेबांचं, त्यांना आमचा पाठिंबा आहे आणि त्याचं उत्तर अधिकाऱ्यांनी द्यावं.
हॅलो, हायवे हायवे प्रशासनाकडून मी सांगतोय की जत, हा होय की जत काय जत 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 पासून जत पासून ते कागदपर्यंत तिथं आम्ही सर्व पट्टे मारून घेतोय.
त्या पट्टे मारण्याचं काम अं, परवा दिवशी परवा दिवशी परवा दिवशी सुरू करण्यात येत आहे पट्टे मारण्याचं काम. त्याच्यासाठी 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 आणलेलं त्याच्यासाठी मटेरियल वगैरे आणलेलं आहे, कॉन्ट्रॅक्टर आलेला आहे. पट्टे मारण्याचं डिवायडर हे हे
इतके दिवस काय झोपला होता काय? इतके दिवस काय झोपला होता काय?
झोप झाले का?
इतके दिवस काय होता? साहेब, जीव गेल्यानंतर तुम्ही आलाय.
डिवायडरचा काय विषय झालं?
साहेब, जीव गेल्यानंतर तुम्ही आलाय.
कॅमेराचा विषय काय झाला आणि बोर्डिंगचं काय झालं?
नाही, डिवायडर ऐकून घ्या की.
नाही नाही सगळे विषय सांगा तुम्ही.
अहो, सांगताय सर, माझ्याकडे तेवढा मी सांगतोय.
साहेब, जीव गेल्यानंतर तुम्ही आलाय.
हो साहेब, रबरी तुम्हाला काय अडचण आहे?
डबलिंग स्लिप करतोय साहेब.
घ्या ना. पाहिजे साहेब.
माझं म्हणणं काय, तिथं जतला का होऊ शकत नाही.
त्याला
प्रश्न आहे तो पीडब्ल्यू पीडब्ल्यू
पाचशे साठ मीटर ऑलरेडी तुमचं झाले. काम दिसतात. काटकर साहेब, काटकर साहेब, पाचशे साठ मीटरचं टेंडर ऑलरेडी झालेलं आहे, चालू आहे.
किती दिवसात होणार? पण किती दिवसात?
बरं, हे किती दिवस लागतील?
पूर्ण पीडब्ल्यूडी काय?
चौक मित्रमंडळ यांनी आवाहन केलं होतं की सर्व संघटनेनं आज रास्ता रोको करण्यासाठी एकत्रित येण्याचं आवाहन केलं होतं. त्या रास्ता रोकोच्या आव्हानाला आम्ही जागर फाउंडेशन यांनी प्रतिसाद देऊन काल सर्व प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन, इतर सर्व शासकीय अधिकारी, नॅशनल हायवे यांना कॉल करून निवेदन देऊन त्यांचे काल आम्ही आज परमिशन घेतलं होतं. त्या मागणीला आज जत येथे रास्ता रोको करण्यात आला. त्या रास्ता रोकोला सर्व पक्षीय सर्व संघटना आज उपस्थित होत्या. त्या संघटनेनं फक्त आंदोलन नाही केलं तर त्या आंदोलनात ज्या मागण्या होत्या त्या दोन दिवसात पूर्ण करायचं आश्वासन घेतलेलं आहे आणि प्रशासनानं पण ती मागणी मान्य केलेली आहे. दोन दिवसात, येत्या दोन दिवसात हे काम सुरुवात होत आहे. तरी हे काम जर दोन दिवसात सुरुवात नाही झालं तर हे आंदोलन असंच चालू राहणार. तरी आलेल्या सर्व संघटना व सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा आम्ही आभार मानतो.
आपल्या जे एम न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.